नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. दाजी कुठे आहे? तालुक्याला तालुक्याला आलो साडू साडू.
तालुक्याला आलो जरा.
ठीक आहे, पिशवी बाजार हाटी बाजार हाट चाललाय. आता काय आहे, लागल्या वरडायला बायका. हा बाजाराचं नाही ना, अमकच नाही, तमकच नाही, खायला भरपूर लागतंय, असं होतंय तसं होतंय. आता काय करता भावानं बहिण, काल गेलो एक दिवस कामाला आणि दाजी तर आज घरीच. आता तुम्हाला सकाळी व्हिडिओ टाकला मी. बरं कशामुळे दाजी घरी आहे काय आहे, तर वाढू झालं म्हणजे जवळपास मी दोन तास झालं जरा काम होतं तालुक्यात, आणि मग ती काम काय आपलं म्हणजे झालं नाही बरं का काम. पण चला म्हणलं जाता जाता कसं आहे बा भाजीपाला घेऊन जावा म्हणलं. आणि म्हणलं कसं आहे ही पिल्लूचं बी जरा कसं आहे तिचं तिला लागत होतं ही ताव फिव ही काय ती तिचं प्रोजेक्ट बनवायचं काय ताव आणायचं होतं, मग ती काय चालल्यात ताव. आणि भावानं बहिणं कसं आहे आता म्हणलं उद्या जर कामाला जायचं ठरलं तर म्हणलं भाजीपाला काल मला आता तुम्हाला तर माहिती आहे आपली सगळी सासूबाई, योगिता, साडू, आवीदादा, परत आपल्या घरची सगळी फॅमिली, सगळी माणसं आहेत ना. आणि मग भरपूर असं घरात बाजार हाट ही ती सगळं लागत आहे ना. आणि मग त्याच्यामुळे विचार केला म्हणलं चला तालुक्याला जाऊन म्हणलं आपलं काय भाजीपाला ते न्यावा, आपलं जे काय काम आहे ना ते काम बी होईल. काय म्हणायचं बाबांना बहिणं? तर मग अजून तालुक्यातच ही काय आताशी म्हणलं रोडच्या कडेला जरा पाणी पिणी पिलो, थांबलो, म्हणलं चला कसं आहे म्हणलं बाबा बहिणीला एखादा व्हिडिओ टाकावा म्हणून आपण या ठिकाणी थांबलोत. आणि आपल्याला कसं आहे आता घरीच निघालो आपण, हे काय रस्त्याने वाहनं फिणं चालल्या सगळं काय चाललेलं आहे. आणि आता झालंय काय माहिती का भावानं बहिणीनं, पाहुणा मस्त म्हणत होता की तिथं मी कामाला येतो तुमच्या बरोबर पाहुणा. पण आता काय झालंय माहिती आहे का, आता कामवाल्याला बी फोन लावला होता आणि पण ती कामवाला काय म्हणलं दोन दिवस थांबा तुम्हाला लावू कामाला. पण आता अचानक ठरलं की बाबा दोन दिवस कामाला जाऊन परत आम्हाला म्हणजे तिकडं जावंच लागणार आहे ना. आता पाहुण्याची इकडं बी त्यांचं बी जरा म्हणजे तिकडचं बी आता आपली तर अजून कवर राहणार ती. आता राहिले वाढदिवसाला आले जवळजवळ चार पाच दिवस झाला आपल्याकडे तर इथं. परत आता त्यांच्या घरचं बी त्यांचं काय काम राखाडले असतील आहे का नाही. आता पाहुणा बी म्हणतोय उद्याच्याला जायचं, योगिता म्हणते उद्याच्याला जायचं. बघू आता काय नेमकं आता त्याच्यात वाहिलं टेन्शन तुम्हाला बघता भावानं बहिण. आज तर तुम्हाला आता व्हिडिओ बघाय आल्यात, तुम्हाला काय सांगायची म्हणायची काय गरज नाही. कसं आहे ह्या एस टीने भावानं बहिण पिलो जाईन. आता कसं आहे ह्या रोडलाच आपल्या म्हणजे लय लांब आपण पिलोला काय हॉस्टेलला टाकले नाही, आपल्या जवळपासच पिलोला हॉस्टेलला टाकलेली आहे.
आता हे टायमिंग सहा वाजता सुट्टी पाडते शाळेतून.
हा,
आता आमचा विचार आलता, म्हणलं आता कसं आहे जाता जाता म्हणलं गाडीवर घेऊन जावा पिलूला, त्या दृष्टिकोनातूनच आपला म्हणलं जाता जाता भाजीपाला घेऊ, सगळं सामान सुमान आपलं काय लागतंय काय नाही घेऊ. परत काय झालं मेडिकलमध्ये बी जरा गोळ्या औषधं घ्यायची होती. आ, म्हणजे आपलं कोणाचं जे सासूबाईचे मामीचे आहे ना आपल्या गोळ्या औषधं जी राहिली होती ना न्यायची, तसं कशामुळं माहिती का भावानं बहीण, गोळ्या पहिल्या शिल्लक होत्या.
त्यांच्या गोळ्या.
आपण त्या डॉक्टरला ज्यावेळेस आपण चेकअपला आलो होतो ना इथं रक्त लघवी मोठ्या चांगल्या मोठा दवाखाना आहे त्याच्यात आपण चेकिंगसाठी आणली होती आपल्या सासूबाईला, म्हणजे जाता जाताच आपण दवाखान्यात घेऊन गेलो होतो इथं. आणि मग त्यावेळेस काय झालं की गोळ्या औषधं पहिले शिल्लक होते, डॉक्टरला दाखवले ते म्हणले तुम्हाला लगेच घ्यायच्या गोळ्या काय गरज नाही, तुमच्याकडे शिल्लक आहेत गोळ्या औषधं, मग हीच चालू राहू द्या, ही ज्यावेळेस तुमच्या पहिल्या गोळ्या संपत्यांना त्यावेळेस तुम्ही परत गोळ्या औषधं घेऊन जावा. मग आता ती बी मेन काय होतं गोळ्या औषधं बी घ्यायची होती. आणि मग गोळ्या औषधं घेतलेत, आता गोळ्या औषधं घेतले, बाजार हाट घेतलाय आणि आता घरी निघालो होतो आपण. आणि आपलं म्हणजे आता काय झालंय दुसरं जे काम होतं आपलं, आता ती काय काम होतं मी काय ते म्हणणार नाही सांगणार नाही, ती नंतरचा विषय. आता एकतर दाजी कसं आहे कामातून सवड नाही, आज सवड मिळली दाजीला तालुक्यात यायला, पण ती काय झालं नाही काम झालं, बघू आता उद्या म्हणलाय माणूस त्यो, मग उद्या आहे का नाही. आता ती बी दुसरं काम म्हणजे आता काय जाऊन द्या सांगतो. आता आवी दादा आपल्याकडे आलाय बाबा ना बहिणी, हां आता त्याच्या गाडीचा हप्ता, आता आपण आपल्याशिवाय त्याला लक्ष द्यायला कोणी हं कोण नाही ना. मग चला म्हणलं इकडं तिकडं कुठंतरी आपलं तालुक्यात कुठंतरी त्याचं काम उद्योगाचं धंद्या पाण्याचं त्याला जरा लावून दिला म्हणजे काय बाबा ना बहिणी उद्योगाला. हां आता मला ते दिवशीच म्हणतात दाजी बघा आपलं तालुक्यात कुठंतरी काय काम फेम उद्योग जर भेटला तर बघा. गेलतो मी पण ते मालकच नव्हता तिथं, अजून एका मालकाला विचारलंय, पण कसं आहे भावांना बहिण आता काम असं आहे की त्याच्यात त्याला भरपूर पैसा मिळेल शिकला तर. हा काम जर लाईट फिटिंगचं काम आहे, लाईट फिटिंगच्या कामाला तुम्हाला माहिती आहे जर चांगला शिकलं तर भरपूर पैसा मिळणार त्याच्यात. पण आता कसं आहे भावांना बहिण की ह्यो आपला आयुष्य आता शिकला पाहिजे, डोकं लावून शिकलं पाहिजे. आता ती काम शिकायचं म्हणलं तर पाच सहा महिने लागतात, मी म्हणतो वर्ष लागून द्या, पण पहिल्याने काय करावं लागतं की कमी हजेरीत काम करून ती काम शिकावं लागतं. कोणी डायरेक्टच असं जी फुल हाजरी आहे ती हाजरी देणार नाही, कारण शिकावू जर आपल्याला काय त्यातली माहिती नाही कुठं काय नाही. होय पाहुणा,
हो, साडेतीनशे देणार नाही ते.
पाहुण्याच्या आता पाहुण्याच्या समोर विचारलं कामाचं, पाहुण्याचं म्हणजे आपलं आविदारासाठी विचारलं, पण ती आता काम त्याला शिकायचंय म्हणून कसं आहे गाव गाव तुम्हाला काय सांगू भावना, पण ते काम मी शिकन, त्याच्या गाडीचा हप्ता बी जाईल काय म्हणायचंय.
हो,
पण बघू आता आविदादाला घरी गेल्यानंतर विचारू, बघ त्याला बघू, त्याला जर जुळत असलं तर तिथं, नाही तर मग आता दाजी बरोबर तर आम्हाला इकडे तिकडे तर नेणारच आहे मी त्याला, आहे का नाही. बरं चला जाऊ द्या, आता घरी गेल्यानंतर तर बोलू, अजून तालुक्यातच येतं आपण.
तालुक्यात आहे.
आणि त्यात काय झालं हे पावसा पाण्याचं वातावरण, भिजायचं. आता माझ्या अंगात हाय जर्किंग, पाहुण्याच्या अंगात काहीच नाही.
हम्म.
दर साधा तो डोक्याला बांधायला रुमाल सकट नाही, अंगात जर्किंग नाही, नाही काहीच नाही. तसं दाजी चिंता नाही करीत, तो आला पाऊस तर दाजी अंगातलं जर्किंग काढून पाहुण्याला देईन, साडूला देईन, असं काय नाही भावानं बहिणं.
बाजार बी सांगायचं महत्वाचा.
कारण आपण आहे ना भावानं बहिणं, जे आपल्या बरोबर माणूस आहे ना ती आपली जोखमदारी साम झाली सांभाळायची.
बाजार बी सांगायचा त्यामुळं.
हां, तर आता आवी दादा कसं आहे, आता कसं आहे, मागाशी दुपारीच लय जरा तो ही झालता, म्हणायचा मला नाही राहायचं, मला जायचंच, मला अजिबात इथं राहायचं नाही, मला जायचंच. आता तिकडं कसं आहे भावानं बहिणो, अहो लक्ष देऊन काम करीत नाही तो, त्याला हाज्या माझ्या जोडदार ही ती ती नाही ना इथं. आता इथं कसं आहे, दाबदडापा आपला राहील आणि तुमच्या पूनमताईचा दाबदडापा राहील. हां, मग त्याला काय असं बा मा बाहेर मित्रमंडळात हाज्या मजा करता येणार नाही, त्याला येईन का नाही, त्याच्यामुळे ते इथं राही नाही. आता शेवट हो का, आपण आपण आहे ना त्याला साथ द्यायचं, आपण काम करायचं, शेवट त्याला राहायचं का नाही इथं त्यांनी ठरवायचं. काय म्हणायचं बरं जाऊन द्या, चला घरी गेल्यानंतर बोलू. आता जाता जाता अंधार पडल. लिहून नाही आणलं बा, एक एक रोजची एक एक गोळी घ्यायची त्यातली सगळी.
मग काय नुसतं झालंय लिहून आणायचं असतं.
लिहूनचं काय जावा, टोपान सकाळ संध्याकाळ एक एक दहा दिवसाच्या गोळ्या दिल्या, दहा दहा गोळ्या आहेत त्या आपलं संध्याकाळ आपलं पाच दिवसाच्या.
<coughs> पिऊ कसं काय करायचं हे?
तिथे वडी ठेवून द्यायची नसते तिथं, काय करायचं.
ए पिला दर्ग ही बाटली, बाटलीच म्हणते टॉयलेट मध्ये ठेवाय आणलंय भाऊ बहिणीने. आये ही रक्ताचा रिपोर्ट आहे त्या दिवशी. ठीक आहे, मगाशी हुडकत होते मी पण मला सापडलंच नाही तर मला तो की टॉयलेट मध्ये ठेवायचं. ती काय करायचं बघ बरं सर्च करून युट्यूबला, मला नाही माहित.
हा मला बी नाही माहिती.
देखा है पहली बार.
हम्म
ती द्या इकडं कागद.
कोणचा
ए इकडे या, आला का? ए इकडे ये तू,
कोणाला हाका मारली?
त्याला मारते हाका.
रावेला होई.
चल बाजार निवडू लाग.
नाही हो.
घरी असल्यावर काम देणार आहे मी बर प्रत्येकाला बराबर. चल
बस
डल्या कापायच्यात अजून त्या.
तू तुकडा आधी तुम्ही परत देत ना.
चिकन आणलंय भावा बहिणीनं, बहिणीची इच्छा होती म्हणलं पूर्ण करावी. आता जायचं म्हणते ना,
कल वो उद्या.
तू कल चली जाएगी तो
का
कामाचं लय खडा व्हायला लागला बाई.
त्या खाली
नको जाऊ दे की तिला काम बुडतंय तिचं.
त्या खाली होतो का?
काय मग आता जायचं म्हणलं आम्ही काय म्हणणार आहे, अडवणार आहे का चालली म्हणून.
आडाला तरी मी थांबणार नाही, पण मला कामाला जायचंय.
राहा दोन चार दिवस अजून.
नाही नकोच, नाही नको नको
नाही ना राहा.
कोथमीर आणली बरं.
ऐका मग आता काय आहे ह्याच्या पुढं पलीकडे काय आपलं.
मला नको, मला कामाला जायचंय भावा बहिणींनो.
त्याच्यामुळे लिहूनच नाही आणलं.
अगं ते ट्रक बाहेर जायचं जाई.
स्ट्रॉंग तेच ना, भूक लागाय हिला, भूक पण ही पिली ना आज त्याला दिले मी ही टॉनिक भूक वाढायसाठी.
सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी एक टो एक एक टोपान घ्यायचं.
गोळ्या औषध आणले तर आता काय नाही टेन्शन.
फॅन कोणी चालू केलाय ना?
मॅच केलाय चालू.
तो गार लागतोय माणसाला हे काढतोय.
तर ही गोळ्या औषध दिली होती डॉक्टरनी लिहून.
डसून ना
होय होय, ते फॅन बंद करावं तेवढा.
गार लागायला लागले.
गार नाही सगळ्या घरात येईल असणार तो बाई.
गार लागतंय.
भाजी नीट करायची म्हणतात बघा, म्हणजे बसा लगेच म्हणतात भाजी नीट करा.
तू काय कर, तू तयारीला लाग त्याच्या, आम्ही करतो हे नीट.
मग काय
आणि एक हे तिथलं भांड द्या मला. आता काय आणलंय म्हणलं ते मलाच करावं लागणार आहे, नाही तर काय ती द्या भांड चिकन.
कांदा पिंदा मग मग कोण गावातली माणसं तुला?
मग आता तू केला तर तुला खाऊ वाटत नाही, आता दुसऱ्याने केला की तिला खाऊ वाटत.
मला नाही खाऊ वाटत भाऊ बहिणीनं माझ्या बिराणी कर बिराणी.
नाही मी हे करणार आहे सुक भाकरी बिकरी कर.
आ भाकरीचं पीठ दळून नाही आणलं.
बिर्याणी पण मस्त पैकी, बिर्याणी पण मस्त.
ते बिर्याणीचं नाही पाहिजे जजमेंट जुळत मला.
काहीच नाही, भाकरी नाही, चपात्या नाही, बिर्याणी.
हे गप्प आहे, जी करल ते खायचं काम कर आणि उद्या कामाला हाल.
तसं म्हणते बिर्याणी बिर्याणी.
मग तर निघाला माझ्यावर हे का नाही.
हा मग तेच टाकायचं.
मग जा तिच्या बर, ती तिची तयारी आहे तुला, म्हणजे तिची तयारी आहे तुला बसून सांभाळायची.
माझ्यावर नाही म्हणजे माझ्यावर निघालाय तो, पण घरी चाललाय तो.
जा
तू तर नीट ऐकून घेत जा, लगेच कशी माणसाला बोलते मला.
आता मग माझ्या घरी जाणार तुला.
ती माझ्यावर निघाली पण ती घरी चाललाय त्याच्या, असं म्हणते मी तुला, कळलं का?
हा
जा जा, तुला जर तुझ्या जीवनात नसेल काय करायचं तर मित्री काय करणार आहे?
तू काय म्हणतो?
तो काय म्हणला भाऊ बहिणीला, तू चालली की मी बी येणार आहे, मी जाणार आहे घरी, मला कामाला जायचंय, गाडीच्या हप्त्यासाठी लय बोंबाल ते मला, असं ते म्हणला.
हा मग काय तर आणि उठला की का नुसतं तू बघ माझं तोंड.
अगं तुला नुसता भोपळ्याने हाणला पाहिजे नुसता.
आता बघ
हप्त्यासाठी बॉम्ब द्या तर मग महिन्यात हप्ता व्हायना म्हणल्यानंतर बॉम्बला नाही तर काय व्हायचं.
हा ऐकून घ्यायच्या नावाने बोंबाला नुसतं माणसानेच करते
बघ की ढकलते,
आता हिथं काम केलं त्याचा हप्ता नाही व्हायचा का दुनियाच्या
हा होईन की
ढकलते.
आखरीत तिथंच तो आणि कशाचं काम करणार आहे त्याला लागलंय तिथं शायनिंग आपली हिंडाय फिरायची सवय.
मित्र मंडळात.
नाही मंडळात नाही, सकाळपासून फोन येतोय मिस्त्री लोकांचा मला.
अरे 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 हा
हा हो, एवढा तो बिझनेसमॅन मोठा म्हणल्यानंतर
आता ते अविनाश लवकर
अरे फोन येतोय सकाळ धरून बिझनेसमॅनचा किती पैसे कमी टाकले बँकेत.
म्हणजे आपलं काम चालू करायचं, बाप मोठा बांगला बांधा घेतलाय तो नंतर तुझ्या
अरे पैसे किती बँकेत टाकलेत म्हणे.
नाही तर दोन एक लाख.
हा मग गाडीला हप्त्याला माग येतो म्हणलं.
दर महिन्याला हप्त्याला तोंड वाचतो याला तर होय, हप्त्याला का कसा भरायचा
<laughs> नाही
नाही ती या जाणे आहे तर व त्याला
नाही
ये जाणी
याद
ते काय सांगायचं नसतं का ते
का असं आहे का?
सांगायचं नसतं.
ते आपल्या
इवळायचं फक्त माणसा पुढं मला प हप्त्याला पैसे द्या.
जायचं सांग सांगते का तसलं काय दाखवून द्यायचं नसतं लोकांना लोकांना राव.
नाही ना.
आपल्याकडे नाही काय म्हणून.
मग मा काय नाही म्हणून
किती चाबरपणा रे तुझ्या अंगात.
भाऊ
त्याच्यातले एक डिश आहे बघ, तिथं लसूण खोबऱ्या ठेवल्या ते घे का.
तो माझ्या बहीण नसतो भाऊ.
तुझ्या इतका नाही ना जमला मला पहिल्यापासून चाबरपणा.
भाऊ तोच आहे म्हणल्या मला तर काय विषय नाही. हा?
<laughs>
तुझा भाऊ आहे
बघितलं कसा बोलतोय?
मग बरोबर आहे तिचं.
अव
बरोबर दादा, बरोबर आहे का नाही?
एक जर फाईट टाकली ना मी तर ह्याचं
मग
जरा की
बच्चाड सुद्धा राहायचं नाही जाग्या बच्चाड.
डिश आहे की एक बारकी लसूण ठेवलेलं त्याच्यात, ते मिक्सरवर आहे ते.
बघित लागले बघायला माझ्याकडे.
बरं ते दुसरी घेते, दुसरी घे एक पीस.
बघ ना मग बाबा निवडला बघ ना बोलता बोलता
मग काय उपकार केलंस काय तो माझ्यावर?
बघ निवाडले मला
ते बी नसतं केलं बुकार तेवढं
पुण्य आहे तुझी.
मग काय
बहिणीला किती हसाय आलंय बघितलं का?
पुण्य.
मोठ्या बहिणीला बोलतोय म्हणून धाकट्या बहिणीला हसायला.
हा बाबा पहिले ते बोलतोय कसं, बाकी त्याला म्हणतात की येडा आहे, बुळबुड आहे, बोबडा आहे, त्याला काय समजतं, ते बोलतोय कसं पॉइंट ना.
आता तूच म्हणते की येडा येडा भोळा माझा भाऊ आहे, त्याला समज नाही एवढं.
होय कधी म्हणली का मी? कधी म्हणली? माझ्या कसं तुम्हाला सवय लागल्या का त्या राजाला तुला ह्या सगळ्याला माझ्या कसं जे आहे ते नाही.
आणि जे आहे ते आहे.
प्रत्येक पॉईंट कसं आहे माहिती आहे का, चुका दुसऱ्याच्या आणि तिसऱ्यालाच मध्ये घ्यायचं, हे तुम्हाला सवय लागलेली आहे पहिल्यापासून. होय अविनाश,
बरोबर आहे
दुसऱ्याच्या म्हणजे ते आता ह्याची जर चुकी असेल ना ते माझ्या हे ठेवलाय, त्याची जर चुकी असेल ते माझ्या ठेवलाय.
जीवनात आव्या कोणत्या बी पोजवर जाऊ द्या, मोठ्या पोजवर जाऊ द्या, छोट्या पोजवर जाऊ द्या, किंवा आव्याच्या जीवनात काही बी होऊ द्या, त्याला जबाबदार फक्त आणि फक्त ही राहील.
हो हो मग काय तर मला नका ग बायामध्ये घेऊन, नाही एकतर मला मध्ये घेऊन घेऊन आहे का नाही सगळ्यांनी माझं नाही केलेलं तर आहे नाव तर केलेलंच आहे खराब तसं म्हणा, पण आहे का नाही मला कुणाच्याही मध्ये घेऊ नका पहिली गोष्ट तर.
इथून पुढं मी सांगते.
आधीच वैतागून गेली.
हो आपण कुणालाही जिम्मेदार नाही किंवा आपण कुणालाही काही सांगत नाही.
करायचं आता एक आणि होतं एक, त्याच्यामुळं.
मग तुला सांगा येत नाही बाई त्याला दोन शब्द, राहा इथंच कर काम, ते तुझं ऐकतो ना, आमचं तर नाही ऐकत ते.
आम माझं नाही का ते तुझं ऐकतो? आया कुणाचं ऐकतो तू?
तुझं
आणि मी तुला म्हणले
<laughs>
मग मी म्हणते की जाऊ नको, तू काय करणार माझं?
होय नाही, खरं खरं सांगतो, पण माझं ऐकतो तिचा ऐकतो.
हा बरं माझा ऐकतो. हा मग मी म्हणते ना तू जाऊ नको.
तुला मार्गावर राहायला मी जबाबदार आहे का ते आहे रे?
हा
मार्गावर तुला जायला मी जबाबदार आहे का ते?
ते
आणि नाही मग तुला मी म्हणलं का तू जाऊ नको म्हणून, आपल्या घरी जा म्हणून?
नाही
तुला काय म्हणलं मी मगाशी?
इथं थांब.
इथं थांब तुझा हप्ता फिटत्याला.
हा
आणि ती काय म्हणते मला?
तू म्हणते
म्हणजे माणसाच्या तोंडावर मला पडते ती ही माझी काही चुकी नसतं
हा मग मी म्हणते ना तू माझं ऐकतो ना, मी म्हणते ना तू जाऊ नको.
ते कर निवड.
मग मी जाऊ नको म्हणते ना तुला, तू कस काय म्हणतोय मला जायचंय?
ती निघाली की मी जाणार आहे, मग कसं काय तू म्हणतो?
मी माझ्या घरी जाणार. बरं थांब थांब मी काय म्हणलं की माझ्या कामाच फळ व्हायचे तर मी जाणार.
त्यातलं तर जाणार त्यांच्या घरी, मी माझ्या घरी.
तू काय म्हणला?
हा, मला पण यायचंय म्हणलं वरकुट्याला.
मग कुठं यायचंय म्हणलं तू? ते त्या वर कुठे माझे बारामतीच काय संबंध आहे?
बरं गाडी ठेव इथं आणि जा तुला कुठं जायचं.
माझा काय संबंध आहे का तू सांग की मला.
जेव्हा गाडीचा हप्ता फिटतेल ना दोन तीन वर्षांनी, तेव्हा गाडी न्यायला ये.
काय नाही.
आणि तुला मी एवढं बी काय म्हणलं की आय आजार आहे राहा आपलं इथं काम कर धंदा कर, तुझा हप्ता बी फिटतेल आणि तिला बी बरं वाटेल, हेच म्हणलं ना मी तुला. मला कामासाठी जावं लागणार आहे. काय म्हणलं तुला होय हा हे काय मला म्हणते ऐकलं ना?
हम्म. हम्म.
असंच आहे जर बारे ना माझ्यावर टुलवून द्यायचे ते माहिती आहे का तुला?
अगं तूच आहेच गप.
गप आहे तू, तूच आहे तूच आहे म्हणून तूच आहे तो आहे तो आहे म्हणून एखाद्या चुकी नसते.
हा, ते तुझीच बोली बोलतोय, तुझ्याच तोंडाची बोली बोलतोय ते.
ग बस तुझ्याच बोलायचं मंत्र नाही माहिती
ते काय तूच तुझंच ऐकतोय.
नाही बाबा,
तुझ्या घरी केलं. माझी बोली बोलतोय
ते माझं काय ते ते माझं काय ते गुरु गुरु आहे
गुरु माझा चेला वैर बघितला का कशी कशी
तेच की मग. गुरु आहे का शिकवायला?
कोण आहे तुझा गुरु र?
मला
तो तो
हा? म्हणजे राजाच्या शब्दाला मान की मग राजा राजाचा म्हणणं आहे तुला त्याला गुरु आहे मोठा, मग तो गुरु मीच असणार नाही का रे? हा? होय, मग राजाला फसवलं की
हा.
तुम्हाला माहित आहे का भाऊ बहिणीनं माझा कुणाचा आहे का ना काही.
माझ्या तुला गुरु.
आता मी जर मी माझ्या घरी गेली का नाही तुमच्या माहितीसाठी सांगते, मी पहिली गोष्ट तर भावांना तर फोन करत नाही खरं सांगायला गेलं तर. बोलायचं म्हणलं तर आईला फोन करते ती पण ह्याला फोन किती वेळा करावा लागतो माहितीये का? दहा बारा वेळा फोन करते तरी फोन उचलत नाही,
तो मोबाईल आणि गाडी इथं ठेव आणि तुला कुठं जायचंय तिकडं जा.
फोन उचलत नाही. तुम्हाला सांगते कोणाचं काय झालं का नाही की योगी, ह्याचं काय झालं का नाही की ही योगी, त्याचं काय झालं का नाही ही योगी, म्हणजे बिना कामाचं आहे का नाही माझ्या नाव घेते ती, काय कारण नसताना.
बर का? ते मोबाईल आणि गाडी इथं राहून दे आणि तुला जिकडं रस्ता दिसेल तिकडं तुझा, कळलं का?
चप्पल वाटलंच तरी ठेवून जाईल
चल.
चप्पल कशाला?
पाय होते, कारण की ती आता श्रावण महिना लागलेला आहे. श्रावणी पाळली का नाही तर बोलले ना तुझ्या लय कुठून होईल प्राप्त तुला पावन.